तिथं बघ, तुझ्या डोक्याच्याच वर आहे बघ. कुणालला ना गाडी शिकवतात कुणालचे बाबा. मग थंड करून जरा ही पावडर जी आहे ना ती मिक्स करून घ्यायची.
सीताफळ नकोय.
अच्छा, म्हणजे बाबांनी ना त्याच्या टोमॅटोचे रोपं आज लावून घेऊया आपण. माझे दोन झिंगू बघा लवकर आले आज. बस बस, किती मस्ती करायची, बस झाली. हा, या इकडे या. अरे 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 अरे, ते बघा हे दोघं जण ना आता बाहेर ना जास्त थांबत नाही हा. त्यांना कसली जरी चावू लागलेले आहे 2 ते 3 दिवसापूर्वी, वास येतो ना त्यांना वन्य प्राण्यांचं तसं झालेलं आहे ते. तर दोघं जण अजिबात जास्त असे जात नाही बाहेर लांब कुठे, लवकर येतात, आता ते लगेच घरात येतात. आता बघा मगाशी मला वाटतं काय ते अर्ध्या तासापूर्वी गेले होते, लगेच आले. आल्या चिकाळ्या आल्या त्या बघा, आल्या सकाळच. त्यांना अजून काही घातलं नाही खायला, आता घालावं लागेल अगोदर. एकदा आपण तिकडे टाकलं ना खायला, मग ते रोज बरोबर त्या वेळेत येतात. आता का शेरुआ जाऊ नको आता, चाल चल इकडे ये. बघ बघ, हे बघा ही जी फुलं आहेत ना ती मी आज काढून घेणार आहे. तुम्हाला सर्वांना विचारलं होतं त्या फुलांची नावं आणि बऱ्याच जणांनी मला सांगितले नावं त्याची. पण इतकं छान वाटतं ना, आज काढते मी थोडीशी फुलं.
ही बघा इतकी फुलं काढली मी, अजून भरपूर आहेत झाडावरती आणि जमिनीवरती पडलेली आहेत ती वेगळी. मस्त वाटत ना फुलं ही. थोडीशी ही घेतली, थोडंसं पारिजात. पारिजात असं फुलाला पाहिजे, फुलेल ना पुढच्या वर्षी, होईल ना.
तो पण होणार, तो पण भरपूर येईल, तो पण भरपूर येईल. आता जसे वाढत जाईल, मोठे होतील तसे भरपूर येणार.
ह्यांना काही खायला हवं सकाळच.
5 बिस्किटं खाल्लीत, बस झाली. बिस्किटं जास्त नाही
बिस्किट नाही जास्त खायचं, बिस्किट नाही खायचं, चपाती खायची.
दोन.
आता बनवते मी थोड्या वेळाने खायला. ती बघ चिकाळी, ती बघ मागे चिकाळी गपचूप खाते बघ, ती बघ. शेरूचं लक्ष नाही वाटतं, नाही तर मागे लागला असं त्यांच्या.
ती बघ, पकड पकड पकड, ती बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, पकड
नाही लक्ष नाही त्याचं. ती बघ चिकाळी आली.
पकड
अजिबात तो पक्ष्यांना थारा करत नाही, त्यांचं लक्ष नसलं तर.
पकड.
आता जरा दिसले ना पक्षी का लगेच दोघं जण धावत जातात शिकारीसारखे. शिकारी आहेत ते. त्या काय आल्या तर काय खातायत.
त्यांचे कान बघ कसे टवकाळून पाहिजे बघ.
ससा आहे तो, कोल्हा आहे, कोल्हा. तो कोल्हा आहे आणि शेरू आपला ससा आहे. तो काय बघतोय, बघेल बघेल आणि एकदाच धावेल. बघ आला ना, आला ना, तो बघा. हे असा आहे, लय चॅप्टर आहे हा शेरू. काय रे, तर बिचारा गुपचूप गुपचूप येतात खायला. खारूताई जरी दिसली ना तरी पण तिच्या मागे लागतात. चला तर त्यांना खाऊ देतात इकडे. वास बघ कसा येतोय. चला जाऊया.
पुढे जायचं आता.
ते खड्डे बघितले कालचे,
ते काय जरा काय आग टाकायची अजून इकडं.
अजून आहे त्याचा कचरा,
जळला असेल सगळं, काय राहिलं नसेल.
बघितलं नाही ना जाऊन.
नाही,
ते बघ, हे ती झाडांची वाट लावत दोघं जण धावता धावता. इकडे या रे.
त्याला खेळू दे आता.
एक 5 ते 10 मिनटं गप्पा मारून झाल्यानंतर इथे पुढच्या पडवीमध्ये आम्ही काम करायला बघा सुरुवात केलेली आहे. खूप असं गवत वगैरे ना पुन्हा पुन्हा ते सगळं उगून आलं होतं, म्हणजेच सगळं साफसफाई चालली होती. पुढच्या साईडलाच बघा मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलेली वांग्याची रोपं वगैरे लावलेली आणि जमीन वगैरे खणताना अळूचं केलं ना काम त्यावेळेस तिथे ना खूप छान असं झालेलं आहे सगळं. आणि खत वगैरे टाकलं होतं त्या वांग्यांना वगैरे. रोपं इतकी छान झालेली ना तयार, बघा तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतायत बघा रोपं ती. तर पडवीच्या अवतीभोवती पण जे काही केर कचरा सगळा जमा करून ठेवला होता, म्हणजे वेस्टेज बघा असतं ना वस्तू, त्या अशा एकत्र करून ठेवल्या होत्या, त्या आपण सगळ्या साईडला करून ठेवल्या आणि म्हणजे जाळून टाकायच्या होत्या. हा सगळा कचरा आहे ना एकत्र करून ठेवला, तो सुकल्यानंतर तो जाळायचा. आता एक 3-4 दिवस तरी तिथेच तो पडून राहणार. आता जिथे मी झाडू काढते तिथे तुम्हाला बघा चिरे दिसत आहेत आणि चिऱ्यांच्या इथेच काही थोडीफार प्रमाणात लाकडावर पण काय काय ठेवलेलं आहे, म्हणजे अडचण असतं ना ते सगळं, तर ते सगळं की नाही आम्हाला हळूहळू करून उचलायचं आहे. आता सगळी कामं कशी एकटं म्हणजे एकदम असे होत नाही ना, त्याच्यामुळे जसा वेळ मिळेल तसं थोडं थोडं आमचं चाललेलं आहे. पण ते पण काही दिवसांनी हळूहळू करून ते सगळं उचलणार तिकडचं, म्हणजे ती जागा की नाही आपली मोकळी होऊन जाईल मग. तर आता मी नाश्ता बनवायला घेतला आहे. आज पण चपाती भाजीच, कारण खूप असा उशीर झालेला आहे. कारण वाघ्या शेरूचं पण जेवण असतं ना, मग वेगळं वेगळं बनवायला गेलं तर परत टाईम जाईल. त्याच्यामुळे चपाती भाजी केली का सगळ्यांचं होऊन जातं. पीठ मळून ठेवलं आहे इथे. आणि ही बघा, ही आपल्या बागेतनं भाजी काढली, पालेभाजी, तीच मी आता पटकन करून घेते. ह्या थोड्याशा मिरच्या त्या पण काढल्यात, ह्या धुवायच्या बाकी आहेत, त्याच्यामुळे एक साईडला करून ठेवल्यात. आणि बघा भाजी इथे मी चिरायला सुरुवात केलेली आहे. तर मिरची कांदा टाकून पालेभाजी आमच्याकडे केली जाते, पण आज मी असा विचार केला की थोडंसं जरा वेगळं, म्हणजे लसूण आणि हिरवी मिरची आहे ना, त्याचा ठेचा केला आणि त्याची फोडणी करूया. म्हणजे अशी भाजी केली ना पालेभाजी की मला की नाही खूप अशी आवडते. म्हणजे खोबरं वगैरे काही नको, फक्त मिरची आणि लसणीचा ठेचा करायचा, त्याची फोडणी घालायची तेलामध्ये आणि त्यात मग धुतलेली पालेभाजी घालायची, चांगलीशी मिक्स करून घ्यायची. जरा एक 2 ते 3 मिनटं मिक्स करून झाल्यानंतर त्यात मग गरजेप्रमाणे म्हणजे चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि मग एक वाफ येऊ द्यायची. एक 5 मिनटामध्ये भाजी की नाही आपली तयार होते. आणि ही भाजी भाकरीसोबत खूप भारी लागते. आता भाकरी आमच्याकडे जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे चपात्याच आमच्याकडे जास्त अशा केल्या जातात. आणि एक 5 मिनटामध्ये ही भाजी आपली की नाही तयारसुद्धा झाली. खूप मस्त लागते ही भाजी. तर भाजी बघा आपली शिजते ना, तोपर्यंत इथे मी दूध आहे ना गरम करत ठेवलं आहे. हे किती अर्धा लिटर दूध आहे, त्यात मी अर्धा ग्लास पाणी मिक्स केलेलं आहे, म्हणजे लहान अर्धा ग्लास पाणी. ते जरा उकळी आली का जरा गार होऊन द्यायचं. तर एक 7-8 चपात्या करून झाल्या आणि मग कुणालला सांगितलं की तू पहिला आधी वाघ्या आणि शेरू यांना नाश्ता दे तयार करून. म्हणजे आमच्या घरामध्ये जेवण नाश्ता जे काही असेल ते सगळ्यात आधी वाघ्या आणि शेरू यांना पहिला वाढलं जातं आणि त्यांच्यानंतरच आम्ही म्हणजे जेवतो वगैरे जे काही आहे ते. शेरू बघा, शेरू बघा कसं बसलाय. हो बाहेर घेऊन जा, बाहेर जा, बाहेर जा बेटा, जा बाहेर बाहेर. हां चला, भूक लागली ग पोरांना माझ्या. तर केळीची पानं कापायचेत आधी, पहिला वर बघा, पानांकडे लक्ष दे, डायरेक्ट कापायला नाही घ्यायचे.
कोणता पान का?
हा बा, हा काप, हा बा मोठावाला काप.
हा.
हा नाही, तिकडचा बघ, तुझ्या डोक्याच्याच वर आहे बघ.
आहे कापू.
तो नाही, तो नाही, तो लय उंच आहे, तुझा हात पोचेल काय? हा तो काप, हा चालेल. दोन पानं घे कापून. पोचतोय का हात? थोडासा वाकव खाली, नाही तर.
पोचतोय. एक पान बस आहे ना, दोन कर.
दुपारला पण पाहिजे ना, संध्याकाळी परत होईल. दोन काप ना मग, 10 वेळा मग फेरा नको मारायला मग असं. अजून एक कापून घे. कालची पानं संपली कापलेली ती.
मोठा आहे पान.
असू दे, अजून एक काप. ते दोन तुकडे कर परत. केळीच्या पानात ना सध्या आम्ही जेवतो, कारण भांडी भरपूर घासायला होतात आमच्याकडे. नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण. आता किती 5 जणं ना आम्ही, वाघ्याशेवरला पकडून 5 जणं. खूप भांड्याचा खटारा असतो, त्याच्यामुळे आता हल्ली आम्ही ना केळीच्या पानावर जास्तीत जास्त जेवायचा प्रयत्न करतो. तुला जे सोपं पडेल ते काढ ना. चला आता कुणाला आणेल ह्याच्यात पहिले 2 तुकडे करून घेणार आणि मग घरात घ्यायचं ते. इथे आपली चूल पण पेटवले ते बघा. अरे ते खड्ड्यात आग नाही टाकली काल काल पेटवलं ना खड्डे, तर परत तो कचरा होता तो मी त्यात टाकून ठेवलं, तर परत त्याला आग टाकायला पाहिजे. अजून भाजून त्याला काढला, 2 तुकडे कर त्याचे. खाली जमणे नको पाडू, परत माती लागेल, परत डबल काम होईल आपल्याला. घरात घेऊन कर. आज कुणाल शनिवार आहे, मग काहीतरी स्पेशल शनिवारचं.
काय?
आज काय म्हटलं खायचं स्पेशल, रात्रीसाठी बोलते मी. आता सकाळ आता नाही टाईम भेटणार, आता काम घरात भरपूर आहे ना. आता चपाती भाजी खावा रात्री, काय नको वेगळं असं काय. पिक्चर पण छान असणार आज शनिवारचं, चांगलं चांगलं पिक्चर असतात टीव्हीला, माहिती आहे काय? आलू पराठे, आलू पराठे.
चालेल. चालेल, आलू पराठे.
ओ शेठ झोपा आता, खाऊन पिऊन झाला ना, झोपा आता, आराम करा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. हा आता जरा 5 मिनटं बसते, जाम थकाल झाल्या आज. तर आता काय नाही, सगळ्यांच्या आंघोळ्या चालू आहेत, नाश्ता वगैरे तयार करून झालेला आहे, अजून ह्यांना खायला द्यायचं बाकी आहे. अजून आंघोळ व्हायला अर्धा तास तरी जाणार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटलं की तुमच्यापुढे यायला मला भरपूर वेळ टाईम जाईल, पण आत्ताच बोलून घेते. अवतार झाला आहे बघा, अवतार, कपडे वगैरे पूर्ण असे घाण झालेत मातीने. सकाळी तिथं काम केलं ना, भरपूर काम केलेलं आहे, भरपूर साफ केलेलं आहे तिथे. बापरे, अजून आहे अर्ध बाकी आहे.
खूप सारं झाडांचं खत पाणी चाललं आहे आता. फुलं वगैरे आहेत ना, म्हणजे फुलांची आपली झाडं आहेत फुलझाडांची, त्याला जरा खत पाणी तण काढायचं हे सगळं आता केलं कुणालच्या बाबाने. ते आता गेलं आंघोळीला, ते आता आले आंघोळ करून का लगेच ह्या दोघांना आपला नाश्ता देते आणि मग आपलं बाकीचं घरातलं काम. तर ते खड्डे काल जाळले होते ते पण जाळायचे, त्या बिया अजून आहे ना भिजत घालायच्यात कलिंगडाच्या. बरं झालं आठवण झाली, ते आता पहिला भिजत घालते. तांदळाचं पीठ संपलं आहे घरातलं, तांदूळ मला धुवायचे आहेत, पण 2 दिवस झाले मी डोक्यातनं विसरायलाच होतं, आज नाही धुवून उपयोग आहे. आता उशीर पण झाला आहे, चुकणार कधी आणि काय कधी बघूया. उद्या सकाळी उठल्या उठल्या पहिला करायला पाहिजे, म्हणजे काही चुकून जातील. चला आता दुपारला काहीतरी जेवण करायला हवं. दुपारी काहीतरी साधं सिम्पलच होईल जेवण करणार. आता चपाती भाजी केली ना, मग दुपारी जास्त असं काही बनवत नाही, मग डायरेक्ट संध्याकाळच्या वेळेस मग काहीतरी असं बनतं. आज शनिवार आहे त्याच्यामुळे बघूया आता ह्यांना विचारते, चांगलं चटपटीत काय खायचं असेल तर <laughs> बनवून घालायचं घरच्या घरी. तर हे बघा ह्या चपात्या आणि ही आपली पालेभाजी आणि ही चण्याची भाजी आहे ना, ती कालची भाजी आहे थोडीशी, ती पण वाढली. घे कुणाल. चला एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे. ते बघा कुणालला ना गाडी शिकवतात कुणालचे बाबा, म्हणजे त्याला जमते गाडी चालवायला, पण असं बरोबर प्रॉपर त्याला अजून जमत नाही आहे. त्याच्यामुळे असे ते अधूनमधून अधूनमधून नाही, हल्ली रोज आहे ना जेव्हा तो गाडी तिकडे बघा लावतो त्या साईडला, इकडे ह्या साईडला, त्याला कधी कधी काम करताना गरज भासते गाडीची, आणि त्याच्यामुळे मग ते असे शिकवतात त्याला. मला वाटतं तुम्हाला पण ही गोष्ट दाखवायला पाहिजे, शिकतोय. शेरू बाजला हो, दादा गाडी शिकतोय आपला. म्हणजे रिव्हर्स करायला अजून काय काय असतात ना त्या गोष्टी त्याला अजून कशा बरोबर अजून जमत नाही, त्याच्यामुळे त्याला मग असं शिकवायला सुरुवात केलेली आहे. हां, रोज सर्वांना दाखवते ना देवपूजा, तर आज बघा वेगळी फुलं घातलेत ना, विसरले मी नाव विसरली, सायली, कुंदा, कागडा अशी खूप नावं मला माहिती पडलेली आहेत. तर ती फुलं बघा आज घेतलेली आहेत देवपूजा करण्यासाठी. बघ ती छान अशी देवपूजा झालेली आहे, सुंदर वाटतं ना देवघर आपलं. तर आता पुन्हा बघा किचनमध्ये थोडंसं काम किचनमधलं, म्हणजे बिया आहेत ना त्या भिजत घालते मी. आणि मगाशी बघा दूध गरम करून ठेवले ना, ते आता असं कोमट झालेलं आहे, तर त्याची बासुंदी करायची, रेडीमेड बासुंदी. तर हे बघा हे एक पॅकेट आहे.
सीताफळी बासुंदी करायची आपल्याला.
कसली?
सीताफळी.
नाही पण हे आहे ना बासुंदी, ते नंतरला टाकणार वरून सीताफळ.
अरे सीताफळ.
हां, तर हे बघा, हे कलिंगडाचं बियाणं आणि बघा किती आहेत बिया बघा, 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 बिया आहेत. 20 रुपयाच्या बिया आहेत या. म्हणजे ह्या बिया की नाही थोड्याशा महागच मिळतात, मोजून मिळतात मोजून. आता त्यातल्या पण बिया काय काय खराब पण असतील. हे जरा भिजत घातलं ना की जरा फुलल्या ना की चांगलं मग म्हणजे रुजायला कसं बरं पडतं, मग त्याच्यामुळे जरा भिजवते आता. तर हे बघा तुम्हाला मी दाखवलं ना, आता जरा जवळून बघा छान दिसेल. आणि हे जे पॅकेट आहे ना, बाय वन गेट वन मिळतं डीमार्टमध्ये, जास्त असं काही महाग नाही आहे. दूध बघा आपलं चांगलं असं थंड झालं आहे बघा, मी हात लावलं, गॅस मी अजून चालू नाही केलेलं आहे. मग थंड करून जरा ही पावडर जी आहे ना ती मिक्स करून घ्यायची, बाकी त्याला म्हणजे काही करायचं नाही. आणि मग मिक्स अशासाठी करायची की तळाला लागते, त्याच्यामुळे व्यवस्थित अगोदर मिक्स करून घ्यायची आणि मग गॅस आहे ना चालू करायचा. आणि इथे तुम्हाला दिसते मी कढई घेतलेली आहे. मागच्या वेळेस आहे ना स्टीलच्या टोपात मी केली होती आणि मग तळाला की नाही थोडीशी लागली होती आणि मग तळाला लागल्या होती म्हणजे करपलेला वास पण येतो ना, त्याच्यामुळे मग ही आता कढई जी आहे ती मी घेतलेली आहे. ह्यात कशी लागायची भीती नाही, स्टीलच्या भांड्यामध्ये लगेच सगळं लागतं तळाला. आता हे जरा व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा मिक्स करून झाले आणि आता मी गॅस पण आहे ना चालू केलेला आहे. ह्याला जरा अशी उकळी आली ना की मग एक 10 मिनटं स्लो गॅसवरती जरा शिजवून घ्यायचं चांगलं, की आपली बासुंदी तयार. बाकी ह्याच्यामध्ये काही टाकायचं नाही. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही वरती ड्रायफ्रूट्स वगैरे जे असेल ते टाकायचं. ह्याच्यामध्ये मी सीताफळ टाकणार आहे नंतरला, सीताफळ आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे वरून मग सीताफळ टाकणार थंड झाल्यानंतर. हे बघा गॅस आता सध्या मी फास्टच ठेवलं आहे, नंतरला उकळी आली का स्लो गॅसवरती शिजवेल. आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे. माझं की नाही आज लादी वगैरे पुसायचं बाकी होतं, ते सर्व मी इथे करायला सुरुवात केलेली आहे. शनिवारचा दिवस असला ना की तो आमचा दिवस असतो, म्हणजे शनिवारची रात्र जी असते ना, म्हणजे ते आम्ही कसं एन्जॉय करतो ती रात्र. टीव्हीला की नाही छान छान असे पिक्चर असतात आणि जेवणाचं पण फारसं असं काही करत नाही. म्हणजे अगोदर विचार केला होता की आलू पराठे बनवीन म्हणून, पण नंतरला हे दोघंजणं म्हणाले की नाही खूप वेळ जाईल म्हणून. म्हणजे त्यात बघा वेळ गेला की मग मला पिक्चर बघायला नसता मिळाला, त्याच्यामुळे शॉर्टकटमध्ये काय बनवता येईल असा विचार करून. तर आता मी तुमच्याशी बोलते, पण शेरू इथे मला जरा डिस्टर्ब करतोय, त्याच्यामुळे मध्येच मला की नाही थांबावं लागलं. तर म्हणजे आलू पराठे न करता झटपट भेळ बनवली होती.
मागच्या मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी तुमच्याशी शेअर केलं होती पाणीपुरीची रेसिपी. तर त्यावेळेस पाणीपुरी कशी थोडीशी जास्तच केली होती, म्हणजे मी थोडीशी जास्तच करते, म्हणजे उरली का फ्रीजमध्ये राहतेसुद्धा. आणि आमच्याकडे पाणीपुरी नाश्त्यामध्ये पण आवडते, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस बघा कधी छोटी मोठी भूक लागली का आपण खाऊ शकतो. तर पाणीपुरी आणि भेळ असं सगळं आम्ही आज रात्रीचं जेवण केलं होतं.
तिकडे ठेव, तिकडे ठेव, तिकडे ठेव, तिकडे त्या साईडला.
दाखव तिकडे गेलं वाघ्या शेरू परत मागतील ना, त्यांना वास जाईल लगेच वाघ्या शेरूला. दोघं झोपलेत आमचे गाढ. हे बघा शेरूची तर आमच्या अर्धी रात्र झाली हा. एकदम गाढ झोपलाय कुणाल, तोंड बघ कसं हलतं त्याचं, झोपेत खातोय वाटतं काहीतरी ते बघ. चला आमच्याकडे आता दुपारी बघा बासुंदी बनवली ना, ती खायचं चाललेलं आहे. आणि कुणालनी त्याच्या ग्लासामध्ये वेगळे काढून घेतले. का रे कुणाल, तू का वेगळे काढून घेतलीस?
काय? माझं सीताफळ नको आहे.
काय?
सीताफळ नको आहे.
अच्छा, म्हणजे बाबाने ना त्याच्यामध्ये सीताफळ टाकलं आहे बघा या बासुंदीमध्ये वरनं, तर त्याला आवडत नाही त्याच्यामुळे. चांगले झाले, आवडले तुला? जा तुम्ही घ्या, तुमची घ्या. हां, टेस्ट कशी आहे ते पण सांगा. तर हे बघा, हे शनिवारचा पिक्चर एन्जॉय करत करत <laughs> जेवण पण झालं आमचं रात्रीचं, आणि आता बासुंदी पण खातात, स्वीट डिशमध्ये बासुंदी. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, गोड गोड धन्यवाद.
निघाला तोंडातून शब्द निघाला बाबा.